सावधान. आजच्या या मंगल सकाळी तिरंग्याच्या तिन्ही रंगात न्हावून निघालेल्या वातावरणात आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. आपल्या भारत मातेच्या स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तरवा हा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा ध्वजारोहक आदरणीय राजे धर्मरावबाबा आत्राम साहेब, आमदार अहेरी विधानसभा Gadchiroli यांच्या आगमन नुकतेच झालेले आहे. त्यांनी पुढील कार्यवाही पार पाडावी.
परेड सावधान. परेड राष्ट्रध्वज को सैल्यूट करेंगे, सैल्यूट कर. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
सैल्यूट.
प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि को तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, कब होवे पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म.
बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
या विद्यालयामध्ये ध्वजारोहणासाठी येत असतो, पण माझं आज अहोभाग्य आहे की या संस्थेचे सर्वे सर्वा आदरणीय बाबासाहेबांच्या समक्ष त्यांच्या साक्षीदार म्हणून या आजच्या या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित झालो, करिता त्यांचं प्रथमतः मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस आपले रिंकू पापड पापडकरजी, प्राचार्य गोसावी सर, प्रभारी संग्रामे सर, सगळे प्राध्यापक, शिक्षक उपस्थित सर्व सैनिक विद्यार्थी बंधूंनो, आजचा हा दिवस म्हणजे फार आनंदाचा दिवस आहे. आपण जवळजवळ एकोणऐंशी वर्ष झाले आपल्याला स्वतंत्र प्राप्त होऊन. काही काही लोकांना महात्मा गांधीजी, वल्लभभाई पटेल, ज्या ज्या स्वतंत्र वीरांनी या देशाकरता लढा दिला, या देशाकरता स्वतंत्र सेनानींनी जे लढा दिला, कित्येक लोकांनी आपला बलिदान दिला स्वतंत्र देश होण्याकरता, ह्याचा आपण विसर विसरता कामा नये. कारण की स्वतंत्र प्राप्त करण्याकरता फार मोठा आहुती आपल्या लोकांना द्यावं लागलं. अंग्रेज लोकांचा राज होता आणि त्या राजाला राजाला फक्त एक काडी घेऊन चालणारा एक व्यक्ती महात्माजी गांधी यांनी स्वतंत्र प्राप्त करून दिला, हे आपल्याला विसरता येणार नाही. कारण की आता लोक विसर, आता आपण लहान आहोत, आणि आपल्याला काय हे सगळं हिस्ट्री, हे सगळे जे आपले शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, आपण सगळ्यांच्या जबाबदारी आहे की आपण सगळं ते हिस्ट्रीसुद्धा लोकांना कळलं पाहिजे. स्वतंत्र कसं प्राप्त झालं, गणतंत्र कसं प्राप्त झालं, हे सर्व गोष्टी आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे. कारण की हे लहान मुलं आहेत, ह्यांना काय माहिती. आणि जसं जसं पिढी जात जाईल लोक विसरत जातात. आणि इतकं सोपा नाही की स्वतंत्र आपल्याला जे मिळालं, आज आपण ज्या आझादीमध्ये आपण वावरत आहोत, आपण जवळजवळ आता एकवीसशे सदी सुरू झालेला आहे, ग्लोबल मीडिया तयार झालेला आहे, त्याचा फायदा आपण होत आहे आपल्याला, परंतु ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. शंकर दरबार साहेब आता जवळजवळ मला तर वीस वर्षापासून आपण इथे येतात, म्हणजे सुरुवातीपासून एका झोपडीपासून आपण सुरू केला हा शाळा, एका झोपडीमध्ये. हां हां तर हे एका झोपडीपासून हा इतका मोठा आता वटवृक्ष तयार झालेला आहे. आणि या माध्यमातून आपण विद्याचा प्रसार, आपण मुलं तयार होत आहेत. आणि आपला आपल्या या शाळेच्या मुलं जेव्हा मी पाहतो दहावीच्या परीक्षा आणि बारावी बारावीच्या जेव्हा परीक्षा, मी खास करून विचारत राहतो की काय काय रिझल्ट आहे, कसं आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट म्हणजे आपले शिक्षक म्हणजे जे आपले शिक्षक आहेत म्हणजे इतकं कष्ट करून आपल्याला शिकवतात आणि ते हंड्रेड पर्सेंट रिझल्ट जेव्हा येते आम्हाला आम्हाला आनंद वाटतो की काहीतरी माझं विजन जे होतं, कारण की आम्ही बाळपणापासून, तुम्ही जे आहात ते कमी कमी मोठे आहेत, तुम्ही पाचव्या वर्गापासून, आम्ही तर मॉन्टेसरीपासून बाहेर गेलो शिकायला आणि पुण्याच्या मिलिटरी स्कूलमध्ये जवळ एक साठ एकसष्टमध्ये गेलो आणि बहात्तरमध्ये बाहेर निघालो. त्यावेळी आम्ही सुद्धा लहान लहान होतो. आणि तेव्हापासून आम्ही मिलिटरी स्कूलमध्ये असल्यानंतर आम्हाला वाटलं की मिलिटरी स्कूलमध्ये शिक शिकल्यानंतर माणसाचा फरक असतो. आता आपण पाहता बाकीच्या आमदारांना, धर्मराव बाबा आमदार आणि बाकीच्या आमदारमध्ये फरक आहे. मिलिटरी शाळेमध्ये शिकलेले, तुम्ही शाळेमध्ये शिकलेले, कोणताही कॉन्व्हेंट असेल, त्या कॉन्व्हेंटपेक्षा मिलिटरी शाळेमध्ये शिकलेले मुलं मुली हे फार समोर आहेत. डिसिप्लिन आहे, असे पॉवर ऑफ डिसिजन, निर्णय घेण्याचा क्षमता आपण या शाळेमध्ये आपण तयार.
स्वर्गीय जिल्हा आणि या जिल्ह्यातील नव्हे तर आजूबाजूच्या पाच सहा जिल्ह्यातील देखील विद्यार्थ्यांचं इथे ऍडमिशन होत आहे. आदरणीय मान्यवरांनी जे स्वप्न उराशी बाळगलेलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी गोंडवाना सैनिकी विद्यालयाची चमू तेवढीच नेहमीच सज्ज आहे. आणि मान्यवरांना मला सांगताना आनंद होतो की आपण दाखविलेला हा हा जो आमच्यावरचा विश्वास आहे हा निश्चित आम्ही पूर्ण करूया. थोडंसं सांगताना धन्यवाद साहेब. याच्यानंतर शेवटची कडी म्हणजे आभार प्रदर्शन.
दसरा ही जी पद्धत आहे.